जुना बुधवार पेठ या ठिकाणी जे बघत आहात तुम्ही, जामदार क्लब मार्गे महिला मिश्रित पाणी पंचगंगा नदीमध्ये चालले. पूर्ण पाणी मंदिरामार्गे नदीमध्ये मिक्स होत आहे. मागच्या चार दिवसापूर्वी गणपती विसर्जन घरगुतीचं ज्यावेळी झालं त्या दिवशी महानगरपालिकेनं बॅरिगेड आणून ह्या ठिकाणी लावली होती आणि गणपती नदीमध्ये विसर्जन करायचं नाही असा पवित्रा घेतला होता. म्हणजे महापालिका गणपती विसर्जन दिवशी नदीमध्ये प्रदूषण होते म्हणजे जो पवित्रा घेतोय ते वर्षभर तुम्हाला घ्यायला काय होतंय? आता हे डोळ्याला तुमच्या दिसत नाही का? हे पाणी नदीमध्ये प्रदूषणचं मिक्स व्हायला लागले. आता महापालिकेचे उपायुक्त, पोलीस खातं किंवा प्रदूषण महामंडळाचे अधिकारी काय करायला लागल्यात? वारंवार ह्याबाबत निवेदनं दिली गेलेली आहेत. याबाबत हिंदुत्ववादी संघटनांनी आंदोलन केलेलं आहे. मग एवढं सगळं होत असताना आज या ठिकाणी नदीवर जे फिरायला येणारे लोक आहेत यांना रोगराईचा या वासाचा सामना करावा लागत आहे. यातून जे आजारी पडणार आहेत याला जबाबदार कोण आहे? तर महापालिकेला खरोखरच गेंड्याच्या कातडीचं म्हणावं लागेल हे अधिकारी आहेत. एकदा या आयुक्तांनी, या उपायुक्तांनी आणि अतिरिक्त आयु आयुक्तांनी नदीवर खरोखर यावं आणि ही कोल्हापूरची पंचगंगा ही गटारगंगा झालेली आहे आणि ह्याला जबाबदार सर्वस्व तुम्ही आहात. तुम्ही काय काम करायला खुर्ची बसून हे आम्हाला माहीत नाही. तुम्हाला वर्षभर जर आम्ही हलवून पण इथलं जर प्रदूषणाचा विषय तुमचा संपवत नसला तर याच्यासारखं दुर्दैव कोल्हापूर महापालिकेचं काहीही नाही आहे, हे लक्षात ठेवा. जर लवकरात लवकर तुम्ही या प्रदूषणाबाबत निर्णय घ्या, अन्यथा तुम्ही खुर्च्या खाली करा.